नमस्कार, मी भूषण मोरे, हॉटेल ग्रँड प्रभू मझार आपलं स्वागत शे. बघा, आपली आपली भाषावर सगळासनं प्रेम रास, तर अ, अहिराणी भाषावर तसे आमनं सुद्धा प्रेम शे. आणि अहिराणी भाषा ही चांगलीच शे किंवा गोड शे. जवळ आम्ही दोन अहिराणी भाषिक लोक संभाषण करत राहतस किंवा आपसात बोलत राहतस, तर तो ज्यासले अहिराणी येत नाही किंवा ज्या अहिराणी नाही बोलू शकतात, अशा लोक ऐकल्यानंतर त्यासनी प्रतिक्रिया जी शे, त्यासनं असे म्हणणं शे की तुमनी भाषा फार गोड शे, तुम्ही नक्की आमले गाळ्या दी राहणार का तुम्ही आमले चांगला बोली राहणार ते आमले कळत नाही, पण तुमनी भाषा फार गोड शे. तर अशी ही आमनी भाषा शे. आमनी भाषा शंभर टक्का फार गोड शे आणि नम्रसुद्धा शे तितकीच. जर समोरला संगे जर आमनी बोलणं होतं अहिराणी मा, तर त्याले तितकंच चांगलं वाटस. समोरला असे वाटस की हा माणूस मनासंगे अतिशय नम्रपणे बोली राहणार किंवा मनासंगे अतिशय गोड बोली राहणार. तर ही भाषा नक्कीच चांगली शे. आपल्याकडे अ, रोज शेकडो लोक जेवायला येतस. अ, बराच लोक जळगाव, धुळे, नंदुरबार अ, किंवा नाशिक इकडला शत आणि तसेच मुंबई पुणाना सुद्धा बराच लोक आपल्याकडे जेवायला येतस. मुंबई पुणाना लोक सुद्धा इकडलाच बराच लोक मुंबई पुणाला जायला शेतस, तर त्यासले सुद्धा अहिराणी भाषा येस. पण मग आता हळूहळू हळूहळू त्या लोक सुद्धा अहिराणी मा आमना संगी बोला लागणार, तर ते ऐकीन नक्कीच आमले सुद्धा चांगलं वाटस.